राम राम मंडळी, कसे आहात सगळे? सो आता आम्ही आलो आहोत कोकण मेळ्याला दुबईला. खूप जण मला विचारत होते कोकण मेळ्याला जाणार आहेस का, तर हो, आम्ही आता आलो आहोत तिकडे संध्याकाळी आणि खूप मस्त क्लायमेट आहे. आणि हा कोकण सोहळा चालू आहे दुपारी बारा वाजल्यापासून ते आता रात्री अकरा वाजेपर्यंत आहे. आणि इथे आता आम्ही पार्कच्या तिकीटसाठी आलो आहोत आणि साजीदादांनी लवकर तिकीट काढून घेतली. आता आम्ही आतमध्ये आलो आहोत. बघू शकता तुम्ही किती छान व्ह्यू आहे. पार्क पण खूप छान आहे, खूप मोठं पार्क आहे हे. आणि इथे जरा जवळ येऊन बघितलं तर इथे पूर्ण जत्राच भरलेली, <laughs> जसं गावी आपला उत्सव असतो, जत्रा असतं तसं. आणि ते सगळे आमचे हे टिकटॉकर्स जेवढे पण सगळे टिकटॉकवरती मराठी लोकं, कोकणी लोकं व्हिडिओ बनवतात, सगळेजण आलेले लोकं शारजा, उमलक्वेन, जेवढे सात एमिरेट्स आहेत ना तिथून आलेले. फुजेरा, अलीन, दुबई, अबुधाबी, सगळीकडून आलेले लोकं. पण पावसामुळे सगळा झाला घोळ, पावसामुळे लोकं आलीच नाहीत जास्त. नंतर इथे लागलेले बरेचसे असे स्टॉल आणि इथे एवढा मस्त खमंग असा फिशचा फ्रेग्रन्स येत होता, पण तिकडे एवढी भली मोठी लाईन होती. म्हटलं नको, आता ईश्वरीला लागली भूक. मग आम्ही फक्त एक वडापाव घेतला ईश्वरीसाठी आणि बाहेर जाऊन जेवायचा प्लॅन केला, कारण इकडे उभं राहून एवढं एवढूसं खावा, लाईन लावा, नाही जमणार. मग इकडे एक old Mumbai ice cream centre आहे, त्या लोकांचं पण खूप फेमस आईस्क्रीम आहे. आणि आता ह्या लोकांनी नवीन भेळ आणि मिसळ वगैरे ह्या सगळे रेडीमेड गोष्टी लॉन्च केल्या आहेत. तर ह्यांच्या आउटलेटला नक्की मी भेट देईल, तेव्हा पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये बनवेल. आणि इकडे हास्य जत्रेमधले लोकं आलेले, त्याच्यामुळे त्यांचं पण आता तुम्ही लाईव्ह बघा कसं आहे, फनीवालं एक कंटेंट आहे त्यांचं. त्यांनी इकडे ऑडियन्सला खूप मस्त एंटरटेन केलं, तर तेही तुम्ही बघा आणि त्याच्यानंतर आपण पुढे बोलू continue.
Hello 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 दुबईकर, मजा येते ना? आम्हाला पण जाम मजा येते. Hello everyone, I am Gaurav More from Powai Filter Pada. एवढी सगळी गर्दी बघून मला असं वाटलं आरा बाप स्किट करतो म्हणे. कसं आहे आता कोकण मेळा आहे ना, बरोबर आहे. आज मला इकडे बोलवलं बघ, कसं आहे संध्याकाळची वेळ आहे, सूर्य मावळला की आपला टायमिंग होतो ना. काय हो, काय रिस्पॉन्स आला टायमिंगला यार. <laughs> थंडी पण आहे ना. मी चेतनाला तेच बोललो, चेतना बोलली डॉक्टरकडे जायचं, म्हणलं छोड डॉक्टर ब्रँड. <laughs> तर आता माझी बायको जी आहे ती मला काय संध्याकाळी घराच्या बाहेर सोडत नाही. तिला म्हटलं सबीना मॅडमचा कार्यक्रम आहे, मला जायचं आहे, दहा हजार लोक आलेले आहे, हा तू स्टॉल एन्जॉय कर ना, स्टॉल एन्जॉय कर. ती तयारच नाही, ती ती यायच्या अगोदर पटकन जातो थोडीशी आणि मग परत कार्यक्रम जॉईन करतो. मला माहित आहे तिला मी अजिबात घाबरत नाही. माझी बायको तुम्हाला माहित आहे कोण आहे माझी बायको, हा बघितलं ना, रबने क्यों बनाई जोडी ऐसा आहे. अरे
नमस्कार गाववाल्यांनो.
कसलं कोकण दिसतंय, एक नंबर. खटखटे लाडू खाल्ले काय? पिटी भात चपला काय सुकट सोबत? माझा अख्खा कोकण आलाय बाबा, तू आता काय नाही बोलू शकत.
ओय मेरे नाला पण ओय, सॉरी तू आहे.
ए!
ओ हिरवळ, ये हरियाली अरे ये रास्ता. कोण बोलेल यार, खाली आवाजात बदल आहे, बाकी बॉडी. वनिता वनिता का बोलते सगळ्याचे नातेवाईक आहेत.
फणस
बादल यू बरसता है डर क्यों ऐसा लगता है, ह्या गाण्यावर तू लाजली होतीस.
फणस, हा फणस जर तुझ्या अंगावर बसला
हा एक मिनिट, काय
तर जरा कुठलं कुठलं बाहेर येतील कळणार पण नाही.
बुक्की मारली डायरेक्ट एल फाय एल फोर मध्ये गॅप पडलाय.
तू तुझी लायकी माहितीच आहे.
माहिती आहे क्या?
कुठं चाललायस?
हा don't ask me okay.
चाललायस कुठं?
ए वा,
स्पेलिंग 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 सांग सांग आता.
परत विचारू नको.
आ कुठं चाललाय?
मारायचं ना, मारायचं नाही.
काय करणार आहे?
Oh my God, what a hair. Same पुराणी हवेलीमधली निकिता.
हे
ओ ओ
कुठं चाललायस?
हा मोठा कार्यक्रम आहे, सबीना मॅडमने बोलवलंय.
चाललायस कुठं? कशाला? कचरा मारायला?
पारो तुम नादान हो, इस देवदास के बारे में कुछ नहीं जानती.
हा
ओए चकदा फटा, ओए
थोबड फोडून टाके ना.
थोबडा फोडून टाकी. हा हे बघा, आपल्यासाठी स्क्रीन आहे, हिच्याकरता मोबाईल आहे.
कुठे चाललाय सांग?
सेम म्हणजे काय नाही असणार हे.
तुम्हाला हसायला येत आहे.
बार बार कचरा हात नको ठेवूस, आपल्या कंबर याचा कचरा आहे.
कुठे चाललाय? का तू तुम्ही ला हसता?
आता आम्ही बगीतून येत होतो, सगळे बसलेले बगीतून, तर बगी हिला उतरवलं बगी. होय, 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 होय. आम्ही कार मध्ये बसलो होतो, आमच्या मित्राची कार आहे अशी होती, ही बसली डायरेक्ट अशी झाली.
सो जे लोक लवकर आलेले कोकण मेळ्याला त्यांनी सकाळी असे मस्त डान्स बिन्स करून एन्जॉय केला आहे आणि कोकण मेळा खूप छान होता. बऱ्यापैकी गर्दी होती, पण बरीचशी लोकं आली असती, पण का नाही येऊ शकली कारण तोच प्रॉब्लेम ॲज युजल पावसाचा झाला, अचानक पाऊस वगैरे. तरी बरेच लोक आले, एन्जॉय केले. आता असेच नवनवीन व्लॉग घेऊन येणार आहे मी, तर नेक्स्टचे व्लॉग बघत जावा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची बरीचशी उत्तरं मिळतील. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा खरंच.